आठ आठ विटा डोक्यावर घेतल्यात.
कपडा हा ना तो.
दा. आय, बघ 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 तुमचं बाळ.
आता नाही करा.
बापरे, <laughs> कोणी घातलंय हे? घे, चला घे. न्या. धरा जा. तुम्हाला आवडले का कपडे सगळ्यांना? वाजव वाजव, कसं वाजायचं?
वाजव रे बाबा.
दोन.
मला फवाडा काय?
<laughs> घे.
अरे ती पोर
हे कोणाला पाहिजे?
ह्या पूरला दे, ह्या ह्या हिला दे, हिला
तिला दे. जा जा
पहिलं आधी. हिला बाहूला आवड भाऊ,
तुला पाहिजे, घे घे घे.
बाहूला.
हे दत्तेला असे कपडे घाला. धरा, त्याला सगळ्यांनी मिळून या कपडे घ्या. चला, भरपूर कपडे आहेत लहान मुलांचे, छान छान आहेत, घ्या. हे बघ. <laughs> बघू किती छान दिसतो, गोड गोड गोड.
रघु आतो माय मारे.
घे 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 घे. आता अजून घ्यायचं.
बरं तिकडे मला
आ, हे बघ, आ.
काय आपल्या किनाऱ्यामध्ये अनेक वेळा फोन येत असतात की आमच्याकडे लहान मुलांचे कपडे आहेत आणि तुम्ही घेणार का? तर आपण असे कपडे आले की आपण अशा गरजवंतांपर्यंत ते पोहोचवत असतो. आणि बरेच आदिवासी पाडे आहेत जे आपल्या इकडे मावळामध्ये आहेत, तर त्यांच्यापर्यंत आम्ही नेऊन हे कपडे पोहोचवत असतो. आणि आपण बघताय की हे किती गरजू लोक आहेत सगळी. हे सर्व वीट भट्टीवरती काम करतात आणि हे आपले मावळवासीच आहेत सर्वजण.
हे तसं
तिथे कोण टाका ना.
दे त्याला, त्या कडेवर बसले. चला घ्या.
ऐकावं ऐकावं सर आमने सोरले आला बाजूला ह्या वडा नको
तुमच्याकडे होते का कपडे एवढे?
तुम्ही सोरले आला.
खाऊ हे पाहिजे,
त्यात नको कासल का कपडा.
बघू हा कसा आहे.
हा, इकडे ये, हरले बाबाले.
हा अतिशय कष्टकरी असा वर्ग आहे आणि दिवस रात्र ही लोक वीट भट्टीवरती काम करत असतात आणि हे आपल्या मावळ भागामधले सर्व कुटुंबीय आहेत. सगळ्यांना कपडे मिळाले तर छान वाटलं ना? तुमच्या लेकरांना मस्त कपडे मिळाले की नाही? येईन परत. हा.